आताच या ठिकाणी आपण ज्या विषयासाठी आंदोलन करतोय त्या विषयाचं गांभीर्य हे फार मोठं आहे. आपण सगळे या शिमग्यामध्ये हा शासनाच्या नावानं जणू काही शिमगा करायच्या उद्देशानं आलेला आहोत. राज्यामध्ये शिमगा हा कोकणचा एक वैशिष्ट्यपूर्ण शिमगा आहे, तसं हे आपलं आंदोलन सुद्धा राज्यामध्ये एवढ्या प्रचंड उपस्थितीमध्ये वैशिष्ट्यपूर्ण होत आहे. त्याबद्दल सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला धन्यवाद देतो की एवढे उन्हाळ्याचे दिवस असून सुद्धा आपण सगळेजण या ठिकाणी आलेले आहात, वेळेत उपस्थित राहिलात. सकाळची शाळा करून तुम्ही या ठिकाणी मंडणगड पासून ते राजापूरच्या टोकापासून या ठिकाणी रत्नागिरीत आपण आलेले आहात. या ठिकाणी महत्वाचा एकच विषय आहे की 15 मार्च 2024 रोजीचा जो शासन GR आहे, हा शासन GR एक प्रकारचा छुपा ग्रामीण भागातलं सगळं शिक्षण व्यवस्था उद्ध्वस्त करून आणि त्याच्यावरचा खर्च वाचून तो अप्रत्यक्षपणे कोणत्या तरी कंपनीच्या ताब्यात द्यायचं आणि आपण मात्र मोकळं व्हायचं, अशा प्रकारच्या या हालचाली या ठिकाणी चालू करण्यासाठी शाळा जर आपल्याला बंद करता येत नसतील तर त्या हा पाठच्या बाजूनं पाठच्या हातानं केलेला हा निर्णय आहे. या ठिकाणी जर शाळेतले शिक्षकच कमी केले, ज्या पद्धतीने पदवीधर शिक्षक कमी होणार आहेत त्या पद्धतीने उपशिक्षक सुद्धा कमी होणार आहेत. आपल्याला माहिती आहे की खाली 20 पटाच्या आतमध्ये एक शिक्षक देणार आणि त्याच्याबरोबर रिटायर झालेला एक शिक्षक देणार. रिटायर झालेले शिक्षक हे फार काही उत्सुक नसतात किंवा स्थानिक जर दिला तर त्याला फार काही जबाबदारी देणार नाहीत. जो एक शिक्षक उरणार आहे त्यालाच सगळी कामं करावी लागणार आहेत आणि त्यालाच त्या पद्धतीचे सगळं व्यवस्थापन पण, शाळेचं जे कामकाज आहे ते पण, आणि हे सगळं करावं लागणार आहे. दुसरा आलेला आयता आलेला शिक्षक सांगणार आहे माझी काही ती जबाबदारी नाही आहे. हे अनुभव आपल्याला सगळ्यांना आलेले आहेत आणि म्हणून सगळ्यांनी या ठिकाणी आजपासून शहाणं व्हायला हवंय की शासनाच्या या निर्णयासाठी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने जे विडा उचललेला आहे त्या याच्यामध्ये आपण सगळ्यांनी जशी आज साथ दिली तरी जे सुद्धा घरी आहेत त्यांच्यापर्यंत हा विषय पोहोचवला पाहिजे की हे नुकसान नुसतं शिक्षकांसाठी नाही तर ग्रामीण भागातील शिक्षण व्यवस्थाच उद्ध्वस्त करणार आहे. ग्रामीण भागातील मुलांना शिक्षणापासूनच वंचित ठेवणारी ही सगळी व्यवस्था आहे आणि ह्या पद्धतीने जर आपण या ठिकाणी याला विरोध केला नाही तर या ठिकाणी शासन आपोआपच कुठेतरी मध्यवर्ती शाळा खाजगी कंपन्यांना देईल. आता ह्या 2-4 दिवसातली बातमी तुम्ही जर ऐकली असाल तर मुख्यमंत्र्यांची आणि काही उद्योगपतींच्या ज्या भेटी झाल्या त्याच्यामध्ये प्रामुख्याने शाळा ग्रामीण भागातल्या शाळा हा एक विषय प्रामुख्यानं आहे. आपल्याला हा काही दिवसातच आपल्यापर्यंत येईल, तो येईल तो सुद्धा असाच पाठच्या दाराने येईल. आपल्या सगळे शिक्षक बांधव हे आपल्या रोजच्या कामामध्ये असतात, ह्या महिला भगिनी आहेत हे शाळेच्या रोजच्या कामामध्ये असतात, आपल्या कुटुंबाच्या कामात व्यस्त असतात. अशा पद्धतीचे आलेले GR किंवा त्याची माहिती फार करून घेत नाहीत, पण प्रत्येकाची आपली जबाबदारी आहे की आपण प्रत्येकानं आपल्या पालकांपर्यंत, आपल्या ग्रामपंचायतीपर्यंत हे सगळं पोहोचवलं पाहिजे आणि गावापासून ते आपल्यापर्यंत, या जिल्ह्यापर्यंत याच्यामध्ये जाणीव जागृती झाली पाहिजे. आणि अशाच प्रकारच्या आंदोलनामध्ये विद्यार्थी असतील, पालक असतील, ग्रामीण भागातील लोक असतील की ज्या भागातली शिक्षण व्यवस्था उद्ध्वस्त होते ते लोक सुद्धा यामध्ये समाविष्ट होतील, अशी आपल्याला या ठिकाणी मी विनंती करतो की त्या पद्धतीनं तुम्ही या सगळ्या आपल्या गावापर्यंत हा सगळा मेसेज घेऊन जाल की पुढे येणारे ह्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या आपल्या पायावरच आघात करणारे आहेत, जशा आपल्या पायावर करणारे आहेत तशा विद्यार्थ्यांच्या पायावर आघात करणारे आहेत, हे आपण वेळीच ओळखलं पाहिजे. आणि या ठिकाणी अनेक विषयावर माझ्या सहकार्याने इथं या ठिकाणी मतं मांडलेली आहेत. तुम्हाला वेळोवेळी आपल्या संघटनेच्या माध्यमातून आपल्याला कळवलं जाईल, त्या त्या पद्धतीनं पुढची जशी पद्धतीनं हाक मारली जाईल त्या संघटनेच्या हाकेला आपण त्या ठिकाणी उभे राहाल अशी मी आशा बाळगतो. आणि यानंतर आपण निवेदन देण्यासाठी कलेक्टर ऑफिसला जाणार आहोत. प्रमुख पदाधिकारी, त्यांच्या जोडीला महिला आणखीन 2-3 असतील तर त्या प्रमुख महिला मंडळींनी सुद्धा या ठिकाणी यायचं आहे. त्या अगोदर या ठिकाणी सर्वांनी एकत्रितपणे या गेटच्या समोर येऊन आपल्याला सगळ्यांचा फोटो व्यवस्थित घ्यायचा आहे. आणि आज सगळेजण या ठिकाणी या शिमग्याच्या या उत्सवात सुद्धा उपस्थित राहिलात त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्याला धन्यवाद देतो. आणि या सगळ्यासाठी प्रशासनानं आपल्याला परवानगी दिली, त्या प्रशासनाला सुद्धा या ठिकाणी धन्यवाद द्यायला हवेत. हे जे पोलीस बांधव या ठिकाणी उभे आहेत, खरं म्हणजे या ठिकाणी शिमग्याच्या वेळेला जे काही कायद्यानं काही गोष्टींना बंदी घातलेली आहे तरी सुद्धा शिक्षकांचं आंदोलन आहे, शिक्षकांचं धरणं आंदोलन आहे, हे चांगल्या प्रकारे होईल, कोणत्याही प्रकारचं याला गालबोट लागणार नाही यांची त्यांना खात्री आहे. आणि महाराष्ट्र राज्य शिक्षक समितीचं आंदोलन आहे, रस्त्यावर उतरणारी ही एकमेव संघटना आहे की रस्त्यावर उतरून आपल्या मागण्या मान्य करायला भाग पडते. अशा या संघटनेला आमच्या पोलीस बांधवांनी सुद्धा चांगल्या प्रकारे दिलेला आहे आणि आम्हाला ताबडतोबीनं या ठिकाणची परवानगी दिली त्याबद्दल त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय शिक्षक समिती.
महाराष्ट्र राज्य प्राथमिक.